बातमी आहे माथाडी आंदोलनासंदर्भात. माथाडी कामगारांच्या आंदोलनाला अखेर यश आलेलं आहे. माथाडी कामगारांच्या मोर्चाला यश. Narendra Patil यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा काढण्यात आला होता आणि आता या मोर्चाला यश आलेलं आहे. त्यांच्या मागण्या मंजूर झाल्याचं समजतंय.
मार्केटमध्ये काम करताना कामगारांची काळजी घेणं गरजेचं आहे. जर व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी आम्हाला पत्रव्यवहार केला, मान्यता दिली की जर त्या धोकादायक इमारतीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना काही जर लागलं तर ते स्वतः जबाबदार राहणार, तिचे कर्मचारी असो, मापाडी असो, तर बोले आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. तशा प्रकारचं निवेदन APMCने आयुक्तांना द्यावं व्यापाऱ्यांच्या सहीचं, आणि त्यांनी हे सगळं व्यापाऱ्यांनी मान्य केलं आणि त्वरित तिकडचे आपले अधिकारी जे पाणी पुरवठ्याचे जे अधिकारी होते त्यांनी लगेच बाजार समिती त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि ताबडतोब पाणी चालू करायला सांगितलं.